शेतकरी बांधवांनो, दिनांक 17 एप्रिल व 18 एप्रिल रोजी मध्य महाराष्ट्रात व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. उत्तर कोकणात एक दोन भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रात एक दोन भागात रात्रीचे हवामान उबदार राहण्याची शक्यता आहे. तर 18 एप्रिल व 19 एप्रिल रोजी कोकण आणि गोव्यात उष्म व दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. 20 एप्रिल रोजी विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. कोकण आणि गोव्यात उष्ण व दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. यामुळे कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की काढणी केलेली पक्व फळे व भाजीपाला पिकांची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. वादळी वाऱ्यामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी नवीन लागवड केलेल्या फळबागा व भाजीपाला पिकांना बांबूचा अथवा काठीचा आधार द्यावा. जनावरांना गोठ्याची व्यवस्था करावी व दुपारच्या वेळी जनावरांना चरावयास मोकळे सोडू नये. फळबागांना 4-5 दिवसांच्या अंतरानं पाणी द्यावं. बाष्पीभवन कमी करण्यासाठी भाजीपाला आणि फळबागांमध्ये गवताचे आच्छादन करावे. फळबागेत नवीन लागवड केलेल्या रोपांना सावली करावी. फळबागेत झाडांच्या बुंध्याला बोर्डो पेस्ट लावावी. कोंबड्यांच्या उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी भाताचा पेंढा, नारळाची कोरडी पाने यासारख्या साहित्याचा वापर करून पोल्ट्री शेडचे छत झाकावे. तसेच दुपारच्या वेळी शेडच्या छतावर थंड पाणी शिंपडावे. कोंबड्यांचे थेट उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी पडदे म्हणून ओल्या गोणीचा वापर करावा.